India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कचरा उचलणाऱ्या घंटागाडीची अनियमितता, परिणामी रस्त्यावर साचणारा कचरा, परिसरात पसरलेली दुर्गंधी, भटक्या कुत्र्यांचा वावर, परिणामी कुत्रा चावल्याच्या अनेक घटना, अपूर्ण खोदकाम केलेले रस्ते, सार्वजनिक अस्वच्छता अशा व इतर अनेक मूलभूत नागरी समस्येबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून त्याच अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक कुणाल भोईर तथा माजी नगरसेवक स्वप्नील बागुल, माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर, संदीप दाजी लकडे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली अंबरनाथ नगर परिषदेवर भव्य दिव्य अशा मोर्चाचे आयोजन दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. सदर मोर्चा अंतर्गत अंबरनाथ नवनिर्माण सेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच त्रस्त स्थानिक नागरिक, विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत ऐन पाऊस काळात नगरपालिका प्रशासनाच्या गलथाना तसेच दुर्लक्षित कारभाराबाबत संताप व्यक्त केला. तसेच नगरपालिकेअंतर्गत सदर मूलभूत नागरी समस्येबाबत पालिका प्रशासनाविरोधातील अनेक बॅनर्स देखील यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेच्या गलथान कारभाराविरोधात स्थानिक त्रस्त नागरिकांच्या माध्यमातून झळकवण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर तसेच माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल तथा माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर, संदीप दाजी लकडे आदींच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर मनसे पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून तसेच परिसरातील त्रस्त नागरिकांच्या विशेष सहकार्यपूर्ण सहभागातून पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या कार्यालयात अनेक नागरी मूलभूत समस्येबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच ऐन पावसाळ्यात कचरा उचलणाऱ्या घंटागाड्यांची अनियमितता, परिणामी रस्त्यावर साचणारा कचरा, परिसरात पसरलेली दुर्गंधी, भटक्या कुत्र्यांचा वावर, परिणामी श्वानदंशांच्या घडलेल्या घटना, अपूर्ण खोदकाम केलेले रस्ते, सार्वजनिक अस्वच्छता अशा व इतर अनेक मूलभूत नागरी समस्येबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पालिका प्रशासनाच्या सदर गलथाना तसेच दुर्लक्षित कारभाराविरोधात सदर शिष्टमंडळाच्या माध्यमातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. तसेच नगरपालिका प्रशासनाला सदर मुद्द्यांबाबत धारेवर देखील धरण्यात आले. तसेच सदर मूलभूत नागरी समस्या नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून त्वरित मार्गी न लावल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तीव्र जनआंदोलन उभारीत आमरण उपोषणाचा इशारा देखील यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक कुणाल भोईर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल, माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर तसेच संदीप लकडे आदींच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाला देण्यात आला. तसेच शहरातील अनेक मूलभूत नागरी समस्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांना एक लेखी निवेदन देखील देण्यात आले. तसेच सदर लेखी निवेदनाअंतर्गत लवकरात लवकर नगर परिषदेच्या माध्यमातून सदर गंभीर अशा मूलभूत नागरी समस्या न सोडवल्यास प्रसंगी मनसे स्टाईलनी खळखट्याक पद्धतीने देखील निषेध आंदोलनाचे निषेधात्मक स्वरूपाबाबतचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उपस्थित सर्वच पदाधिकाऱ्यांकडून नगरपालिका प्रशासनाला देण्यात आला. Bureau report, India Times news.
आज आम्ही मुख्याधिकाऱ्यांची भेट.
भेट घेण्यासाठी प्रभागातील नागरिकांसोबत आलो होतो. गेल्या दोन तीन दिवसापासून नागरिक सतत आमच्या अ, शी संपर्क साधत होते. गेल्या एक महिन्यापूर्वी रस्ता खोदून ठेवला होता आणि तो रस्ता अर्धवट अवस्थेत होता आणि त्यामुळे नागरिकांचे अतोनात हाल होते. ना तिथे फायर ब्रिगेड येऊ शकत, ना मेडिकल इमर्जन्सीसाठी ॲम्ब्युलन्स येऊ शकत. उद्यापासून शाळा सुरू होत आहेत, तर मुलांना येण्या जाण्याची खूप हाल होत आहे. अशा परिस्थितीत अधिकाऱ्यांची वारंवार संपर्क साधतोय, पण ते काही रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे आज आम्ही मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही काही आमच्या सूचना होत्या त्या सूचना त्यांच्यासमोर मांडल्या. त्यानुसार त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्यापासून का या कामास सुरुवात करण्यात येणार आहे.
ठीक
आणि सी ओ साहेबांना आम्ही असं सांगितलं आहे की जर या कामाची सुरुवात उद्यापासून झाली नाही तर परवापासून आम्ही नागरिकांसोबत तिथे उपोषणास बसणार आहे.
ठीक.
नगरपालिकेचं नियोजन शून्य काम, एकाच वेळी पाच पाच रस्ते खोदून ठेवतात, एकही काम पूर्ण नाहीये. गेले एक महिनाभर सगळे रस्ते खोदून ठेवलेले आहेत. काही ठिकाणी अशी परिस्थिती की नागरिकांना ड्रेनेजच्या पाण्यात जायला लागते, लोकांच्या घरात ड्रेनेजचं पाणी जात आहे आणि अशा परिस्थितीत गेले एक महिना माझ्या प्रभागातील नागरिक आहेत. काही ठिकाणी झा-, रस्त्यावरती गाड्या अडवून ठेवल्यात, पण गाड्या काढता येत नाही नगरपालिका, त्यामुळे रस्त्याची कामं अडलेली आहेत. माझ्यासमोर जे नागरिक आहेत त्यांच्या घराच्या आतमध्ये ड्रेनेजचं पाणी आहे. एक महिना झाला तिकडे अधिकारी कुठला फिरकत नाही, काम करू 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 असं सांगण्यात येतंय. शेवटी सहनशक्ती या नागरिकांनी संपलेली आहे, म्हणून त्या विषय सगळे विषय घेऊन आज नगरपालिकेत आम्ही आलेलो होतो.
काय आश्वासन मिळालेलं आहे आणि अं, काय सांगाल?
लेखी आश्वासन दिलेलं आहे की येत्या दोन दिवसामध्ये हे चारही रस्त्यांची कामं पूर्ण क-, क-, सुरू करण्यात येतील असं लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि जर नाही केलं, तसं आमच्या नगरसेविका मॅडम सांगितलं अपर्णा भोईर यांनी, जर दोन दिवसात कामं सुरू न झाली तर पुन्हा आम्ही याच ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
काही बातम्या आल्या आहेत की दोनशे दहा कोटी रुपये खर्च करून देखील ड्रेनेजची समस्या वडवलीमध्ये मिटलेली नाही आणि सी सी रस्ते झालेले तोडून पुन्हा ड्रेनेजचं काम करावं लागतंय. काय आपली प्रतिक्रिया?
दोनशे दहा कोटीमध्ये ज्या अधिकाऱ्यांनी गेले पाच वर्ष तर नगरपालिका प्रशासकीय राजवट आहेत, बरोबर, नगर नगरसेवकांचा त्याच्यामध्ये काही अधिकार उरलेला नाहीये. तर हे एकशे दोनशे दहा कोटी तुम्ही म्हणतायत, याच्यावरती कुठल्या अधिकाऱ्यांनी सही केली आहे, कुठल्या अधिकाऱ्यांनी बिलं पास केली, याची चौकशी उच्चस्तरीय व्हायला पाहिजे. कारण की हा जो निधी आला हा नगरपालिकेचा निधी नव्हता, हा राज्य सरकारमार्फत निधी आला होता. हे दोनशे दहा कोटी नक्की कोणाच्या खिशात गेले हे आपण शोधायला पाहिजे.
त्या प्रभागातील एका अर्धवट कामाच्या अनुषंगाने शिष्टमंडळ आलेलं होतं. तर सदरचं काम तात्काळ म्हणजे उद्यापासूनच सुरू करण्याबाबत संबंधित अभियंता यांना समक्ष निर्देश दिलेले आहेत.
अं, सर, इतर काही शंकांचं निरसन केले नागरिकांच्या मागण्या वगैरे काय?
हो, आणखी दोन तीन विषय होते. एक झाडाबाबतची तक्रार होती, स्वच्छतेच्या अनुषंगानं पण तक्रार होती. त्याबाबत संबंधित एस आय आणि वृक्ष विभा विभागाचे संबंधित अधिकारी यांनाही तशा सूचना दिलेल्या आहेत समक्ष.
सर, भटक्या कुत्र्यांचा देखील बराचसा त्रास वाढलेला आहे. या बाबतीत सुद्धा नगरपालिका प्रशासनाकडून काही कारवाई करण्यात येणार आहे का?
नाही, त्यांचं जे नियमितपणे ते नसबंदीचा वगैरे जो विषय आहे त्याची निविदा अंतिम टप्प्यात आहे. तर त्यांची क्षमता वाढविण्याच्या अनुषंगानं प्रयत्न सुरू आहेत.
हां, आमचा सुलभ सोसायटी आहे आणि तिकडे फक्त मी आता पहिल्यांदा मी इकडे आले, पण आम्ही खूप निरव तिथे कंप्लेंट केलेलं आहे. आमचं जे नगर हे आहे, सेवक आहे, त्यांनी पण तिथे येऊन सगळे किती करतात, तरी पण तिथे एक झाड आहे, मोठी झाड आहे आणि त्याच्यासाठी लोकांना असा आहे ना, कुणी पण तिथून गेला तर पावसात कधी पण पडू शकते. आणि माझा तिथेच माझे घर आहे, पण ते झाड कुणाचा नाही आहे, रस्त्यावर आहे आणि ते माझं घर पण तुटलं आहे, पण माहिती नाही ते एक कोणतरी आहे ते तोडायला देत नाही, काही नाही असं आहे. आणि घाण पण एवढा झालेला आहे, तुम्ही येऊन बघा फक्त, ते म्युन्सिपाल्टीचं तिथे येऊन बघता, त्यांना पाठवा आणि बघा. आणि नंतर एकदम मेन गोष्टी आहे ते रस्ता. रस्ता तर अजून एक हप्तापूर्वी ते अर्धवट काम करून ठेवलेलं आहे, अजून सुद्धा पूर्ण झालेलं नाही आहे. किती पण तिथून कोणी माणसं आले गेला, कुणाला काय झालं ते आमच्या जबाबदारी नाही आहे. यापुढे आम्ही आता आलं इकडे, आम्ही कंप्लेंट दिलेलं आहे, ते बोलले उद्यापासून काम चालू करणार.
त्या गाड्या सुद्धा तिथे ठेवता येत नाही, त्या आता लांब लांब बाजूला ठेवल्या झालेल्या आहेत.
आम्ही विठ्ठल रुपाई सोसायटीमध्ये असतो. ते वर्षा कॉम्प्लेक्सच्या मागे, वर्षा कॉम्प्लेक्सच्या मागे आमचं घर आहे. तिकडे ते आता चांगला रोड होतो, ते खोदून घेतला, पण तिकडे जे ड्रेनेज सिस्टम ते तसंच आहे. ते रोडवरती ते सर्व मलिन येतो आणि ते ओव्हरफ्लो झालं तर आमच्या घरात पण मलिन येतो. ते आमच्या मेन प्रॉब्लेम. आता सांगितलं की ते आम्ही ड्रेनेज सिस्टम दोन दिवसात काम स्टार्ट करतो असं म्हटले. आता आम्ही बघू, नाही झालं तर आम्ही परत येणार इकडे.
हो.